नमस्कार. आपल्या देशात अनेक उद्योगपती होऊन गेले आजवर, आजही आहेत, उद्याही निर्माण होत राहतील. टाटा, बिर्ला, अजीज प्रेमजी, नारायण मूर्ती, बजाज आणि असे खूप सारे. परंतु यापैकी कुणाविषयी सुद्धा आपल्याला कधी चीड, संताप वाटला नाही. उलट देश घडवणारे लोक आहेत, रोजगार निर्माण करणारे लोक आहेत, म्हणून त्यांच्याविषयी आदरच वाटतो आपल्याला. परंतु त्या adaniचं नाव जरी समोर आलं तरी प्रचंड चीड आपल्या मनात निर्माण होते, कारण narendra modiंच्या आशीर्वादानं आणि त्यांच्या संरक्षणाखाली तो जे काही करतोय त्याला केवळ व्यवसाय म्हणताच येत नाही. अंबानींची एक घोषणा होती पूर्वी, करलो देश मुठ्ठी में की दुनिया मुठ्ठी में. मात्र त्यांची ती घोषणा प्रत्यक्षात आणली adaniने. narendra modiंच्या कृपेने त्याने खरंच आपला पूर्ण देश जवळपास स्वतःच्या ताब्यात घेतला. वेगवेगळ्या बाबींवरून adaniंविषयी चीड आहेच, संताप आहेच, परंतु विशेषतः मुंबई विमानतळावर जाण्याचा प्रसंग आला काही कारणांनी की आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षाही त्याचं ते मोठं झालेलं प्रचंड नाव पाहून डोक्यात अक्षरशः संतापाची तिडीक जात राहते. असो, त्या adaniंचं सगळं प्रकरण म्हणजे त्यांच्यावरती ते अमेरिकेमध्ये गुन्हा दाखल झालाय परवा आणि अटक वॉरंटसुद्धा निघालंय, ते वृत्त जाहीर झाल्यापासून माझ्या मनात काही वेगळंच येत होतं. म्हणजे पहा, adaniंचे हे सगळं ही सगळी भानगड जाहीर होत असताना आपले सन्माननीय, आदरणीय आणि विश्वगुरू असल्यामुळे साहजिकच सतत सगळ्या विश्वामध्ये संचार करत असलेले narendra modi परदेश दौऱ्यावरच होते. त्यात आता आपल्या सगळ्या भारतवासियांना काही फारसं आश्चर्य वाटत नाही म्हणा, कारण आपले पंतप्रधान कधी कधीच आपल्या देशात म्हणजे भारतात असतात. जास्त करून विश्वगुरू असल्यामुळे त्यांना परदेशामध्येच दौऱ्यांवरच राहावं लागतं. आता तर अलीकडे ते अशा काही देशांच्या दौऱ्यांवरती जातात की बऱ्याचदा त्या देशांची नावंसुद्धा आपल्यासारख्या गरीब बापड्यांनी कधी ऐकलेली नसतात. मला ना अगदी शंभर टक्के खात्री आहे की narendra modiंना एक असं पंतप्रधान बनायचं आहे की जो या पृथ्वीवरील एकूण एक देशामध्ये गेलेला आहे. या जगात आता एकूण एकशे पंच्याण्णव देश अस्तित्वात असल्याचं म्हटलं जातं. मागील दहा वर्षांमध्ये त्यातील किमान नव्वद शंभर देशांची भ्रमंती तर मोदींनी अगदी नक्कीच केलेली असेल. बाकी मग अमेरिका, रशिया, इटली वगैरे देशांमध्ये तर त्यांचं नेहमीच जाणं येणं सुरू असतं. आता आपल्या देशातील बरेच नतद्रष्ट अलीकडे वारंवार सांगत असतात की मोदी यावेळचा त्यांचा कार्यकाळ पूर्ण करू शकणार नाहीत, त्यांना मध्येच पाय उतारा व्हावं लागेल वगैरे वगैरे. म्हणजे चंद्राबाबू नायडू किंवा नितीश कुमार किंवा दोघेही त्यांची मध्येच साथ सोडतील किंवा ही अशी adaniंसारखी काही प्रकरणं गंभीरपणे त्यांच्या अंगाशी येऊ शकतील वगैरे. परंतु जर तसं काही नाही घडलं तर narendra modi उरलेल्या देशांची भ्रमंतीसुद्धा पूर्ण करून जगातील असा एकमेव पंतप्रधान की ज्याने आजच्या काळामध्ये जगातील सगळे देश पादाक्रांत केले असा विक्रम केल्याशिवाय राहणार नाहीत. आणि मग त्यानंतर म्हणजे अगदी शेवटचा एकशे पंच्याण्णवा राहिलेला देश फिरून जेव्हा narendra modi भारतात परततील तेव्हा त्यांचे तमाम भक्त टाळ्या थाळ्या वगैरे बडवून त्यांचं फार मोठं स्वागत करतील हे निश्चित. ते सगळं चित्र अगदी माझ्या डोळ्यासमोर बऱ्याच वेळा उभं राहतं. हां, परंतु अशा प्रकारे सगळं जग विश्व जरी फिरून झालं तरी मोदी जळणाऱ्या मणिपूरला मात्र जाणार नाहीत, कारण ते या विश्वात किंवा भारतात मोडत नाही तर परग्रहावरती कुठेतरी आहे. आणि मोदींनी निदान अजून तरी परग्रहांची सैर सुरू केलेली नाही. असो, विषय अदानींच्या नवीन लफड्याचा होता ताजा. मोदी तिकडे गयाना की आणखीन कुठल्या तरी देशाच्या प्रमुखांना भेटत होते, हक करत होते नेहमीप्रमाणे, तेव्हाच अदानीला अटक वॉरंट निघालेलं आहे अमेरिकेमध्ये हे वृत्तसुद्धा जगजाहीर झालेलं होतं. साहजिकच narendra modi ज्या देशाच्या राष्ट्रप्रमुखांना भेटत होते, हक करत होते, त्यांनाही adani प्रकरण त्यांच्यापर्यंतही पोचलंच असणार. मोदी हेच अदानीचे रक्षणकर्ते आहेत, संरक्षक आहेत आणि त्यावरून भारतात काय काय बोललं जातं ते सुद्धा त्या देशाच्या राष्ट्रप्रमुखांना अर्थातच माहीत असणार. आणि तरीही जणू काही घडलंच नाही अशा आविर्भावामध्ये मोदींचं त्यांना भेटणं, हक करणं वगैरे पाहून त्या देशाच्या राष्ट्रप्रमुखांना काय वाटत असेल नाही? म्हणजे माझ्या मनात हे विचार आले बरं. मला ना अगदी खरं सांगतो तुम्हाला, narendra मोदींचा आपल्या बाकी काही आवडो किंवा न आवडो, परंतु त्यांचा हा जो निगरगट्टपणा आहे ना त्यांच्यात, तो मला प्रचंड प्रभावित करतो. कसं काय जमत असेल ना त्यांना हे सगळं अशा पद्धतीनं? म्हणजे पहा, पाच वर्षांपूर्वीची पुलवामाची ती प्रचंड भयंकर अशी घटना आठवा. आपल्या तब्बल चाळीसहून अधिक जवानांचा नाहक त्यात बळी गेला होता. आर डी एक्सच्या त्या स्फोटाने आपल्या त्या चाळीसहून अधिक जवानांच्या शरीराच्या अक्षरशः चिंधड्या झाल्या होत्या. सारा देश, आपण सगळेच देशवासीय ते वृत्त येताच प्रचंड हादरून गेलो होतो. आणि आपले मोदी साहेब त्यावेळेला कुठे होते बरं, आठवतंय ना? त्या बेअर ग्रिल्ससोबत जिम कार्बेट नॅशनल पार्कमध्ये डिस्कवरी चॅनलवरील त्याच्या शोसाठी शूटिंग करत होते. पुलवामाच्या त्या हल्ल्यानंतर सुद्धा ते शूटिंग सुरूच राहिलं, पूर्ण करण्यात आलं आणि नंतर त्याबाबत काहीसा गोंधळ झाल्यावरती सांगण्यात आलं की नेटवर्क नसल्याने narendra मोदींपर्यंत पुलवामा घटनेचं वृत्तच उशिरा पोचलं, अन्यथा ते शूटिंगमध्येच निश्चितपणे थांबवण्यात आलं असतं. काहीही थापा, आपल्याच देशाच्या पंतप्रधानांना आपल्याच देशामध्ये घडलेल्या इतक्या मोठ्या आणि भयंकर घटनेचं वृत्त तात्काळ तातडीने मिळू शकलं नसेल का? शक्य तरी आहे का हे असं होणं? मी जो निगरगट्टपणा म्हणतो तो हा. त्यांच्या भक्तांना मात्र ते सगळं खरं वाटलं होतं, अजूनही वाटतं, म्हणूनच आपण त्यांना अंधभक्त म्हणत राहतो. दुसरं काय, पुलवामाच्या त्या घटनेनंतरच अवघ्या दोन तीन दिवसात सौदी अरेबियाचे राजपुत्र मोहम्मद बिन सलमान आपल्या देशाच्या भेटीला आले होते. अशा देशप्रमुखांच्या ठरलेल्या भेटी टाळता येत नसतात वगैरे, हे सगळं बरोबर आपण सम समजू शकतो सगळेच. पण दोन तीन दिवसांपूर्वी अवघ्या आपल्या चाळीस जवानांचे बळी गेले, देश पूर्ण शोकसागरामध्ये बुडालेला आहे आणि मोदी त्या सौदीच्या राजपुत्रासोबत प्रचंड हसी मजाक करण्यामध्ये दंग होते. फोटो प्रसिद्ध झाले होते त्याबाबतचे. तुम्ही गांभीर्याने भेटले असते, चर्चा केली असती, कुणाची काही हरकतच नाही. प्रचंड संताप झाला होता त्या सगळ्या देश संवेदनशील देशवासियांचा ते सगळे मोदींचे फोटो पाहून. निगरगट्टपणा याला म्हणतात. पुढे आपल्या त्या जवानांचे बळी कसे गेले आणि दोन हजार एकोणीसची निवडणूक जिंकण्यासाठीच ते काही षडयंत्र रचण्यात आलं होतं का वगैरे सगळी चर्चा झाली. सत्यपाल मलिक यांनी त्याबाबतचे बरेच खुलासे केले. अशा खूप घटना सांगता येतील मागच्या दहा वर्षांमधल्या. आता अवघ्या चार महिन्यांपूर्वी लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात narendra modi मुस्लिमांविषयी किती प्रचंड वाईट, घाणेरडं, अश्लाघ्य बोलले होते. ज्यादा बच्चे पैदा करने वाले आणि असंच घुसखोर वगैरे काय काय काय. आणि पुन्हा त्याच काळात त्यांनी एक मुलाखत सुद्धा दिली एका चॅनलला. त्यात ते बोलले की ज्या दिवशी मी हिंदू मुस्लिम भेदभाव करायला सुरुवात करेन त्या दिवशी मी सार्वजनिक जीवनात राहायला अपात्र ठरेन.
मैं जिस दिन हिंदू मुसलमान करूंगा ना, उस दिन मैं सार्वजनिक जीवन में रहने योग्य नहीं रहूंगा और मैं हिंदू मुसलमान नहीं करूंगा, ये मेरा संकल्प है।
आता मला सांगा, ही अशी वक्तव्य करण्यासाठी माणसाकडे किती निगरगट्टपणा असायला हवा. पहा, आता या adani प्रकरणावरून ताजा इतका प्रचंड गजाआड बुडालाय, गोंधळ झालाय. मोदी आज आजच काही दिवसांसाठी आता आपल्या देशात परतणार आहेत, परंतु या विषयावरती बहुधा ते एकही शब्द बोलणार नाहीत. संसदेचं अधिवेशन सुरू होत आहे. विरोधी पक्ष अदानींवरील कारवाईसाठी अर्थातच त्याच्यामध्ये आग्रह धरतील, परंतु narendra modi त्या विषयाकडे ढुंकून सुद्धा पाहणार नाहीत, लक्षच देणार नाहीत अजिबात. उलट या विषयावरून देशवासियांचं लक्ष दुसरीकडे वळवण्यासाठी त्या दृष्टीनं त्यांची ती जी सैतान बुद्धीची थिंक टँक आहे त्यांचा विचार सुरू देखील झाला असेल. नेमकं काय असं करावं की ज्यामुळे देशवासियांचं लक्ष adani प्रकरणावरून दुसरीकडे वळेल, त्यासाठी मोदी, शहा आणि त्यांची सैतानी बुद्धीची थिंक टँक रात्रंदिवस सध्या विचार करत असतील. अदानींना तर काहीही करून वाचवायचं आहे. जानेवारीमध्ये आपले ट्रम्प महोदय अमेरिकेचे सूत्र हाती घेतील, त्यानंतर त्या प्रकरणामध्ये काहीतरी करता येण्याची शक्यता आहे. परंतु आता उरलेल्या या दोन महिन्यांमध्ये काय करायचं नेमकं हा प्रश्न मोदींना भेडसावत असणार. असो, कोणताही विषय मोदींच्या जवळपास पोचणार असेल, मोदींना त्रासदायक ठरणार असेल की भारतीय जनता पार्टीचे I T sale, तो अमित मालवीय आणि तो संबित पात्रा वगैरे ज्या पद्धतीनं आपल्या धन्याच्या, आपल्या स्वामीच्या समर्थनासाठी मोठमोठ्यानं भुंकायला सुरुवात करतात ते पाहणं प्रचंड मनोरंजक असतं. आताही कालपासून त्यांनी हे उद्योग सुरू केलेलेच आहेत एक्स आणि सगळ्या माध्यमांवर, परंतु त्यात अनेकदा ते स्वतःही अडकतात. आता सुद्धा काल त्यांनी म्हटलं की अदानीने जी तब्बल दोन हजार कोटी रुपयांची लाच दिल्याचा आरोप अमेरिकेत झालेला आहे, गुन्हा दाखल झालेला आहे, ती भारतीय जनता पार्टीची सरकार नसलेल्या राज्यांमधील अधिकाऱ्यांना लाच दिली गेलेली आहे. म्हणजे यात अदानींकडून लाच दिली गेली हे तर त्यांनी मान्यच केलंय. आणि राहुल गांधींनी तर काल जाहीरपणे पत्रकार परिषद घेऊन सांगितलंय, मागणीच केली की अदानींना अटक करा आणि मग त्यांनी ज्यांना ज्यांना लाच दिली आहे देशामध्ये त्या सगळ्यांनाही अटक करा, सगळ्यांचीच सखोल चौकशी करा, या पूर्ण प्रकरणाची चौ चौकशी करा. परंतु मोदी असं काहीही करण्याची हिंमत किंवा धमक दाखवणार नाहीत असं सुद्धा राहुल गांधी जाहीरपणे बोलले आणि ते अगदी खरं आहे. हिंडेनबर्गने मागे अदानींचा सगळा फ्रॉड उघडकीला आणला, त्यानंतर आणखीन अदानींचे काही गैरप्रकार उघडकीला आले, परंतु आपल्या देशाची न्यायपालिका, सेबी, ती बूचबाई वगैरे या सगळ्यांनी अदानींना संरक्षण दिलं, वाचवलं. कुणाच्या सांगण्यावरून ते अर्थातच उघड गुपित आहे. अखेर अमेरिकेला त्यासाठी पुढाकार घ्यावा लागला. आमच्या देशातून उद्योग व्यवसायाच्या नावाखाली जमा केलेला पैसा तुम्ही भ्रष्टाचार करण्यासाठी, लाच देण्यासाठी वापरू शकत नाही हे अमेरिकेने अदानींना सुनावलंय आणि त्यासाठीच त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून अटक वॉरंटसुद्धा काढलंय. आपल्या सौर ऊर्जा प्रकल्पांमधून निर्माण होणारी महागडी वीज देशातील राज्य सरकारांनी खरेदी करावी यासाठी अदानींनी तब्बल दोन हजार कोटी रुपयांची लाच दिली दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस या काळात, आणि या व्यवहारातून ते तब्बल वीस हजार कोटी रुपयाची कमाई करणार होते. यात भाजप शासित राज्याच्या नेत्यांना किंवा अधिकाऱ्यांना अदानींनी लाच देण्याचा प्रश्नच येत नाही, कारण मोदींनी सांगायचं आणि भाजप शासित मुख्यमंत्र्यांनी ऐकायचं ही भाजपची आणि संघाची शिस्तच आहे. आपल्या एकनाथ शिंदे सरकारने सुद्धा या संदर्भात अदानीशी करार केलेलाच आहे मागे. लाच देण्यासाठी जमा झालेले पैसे जर अमेरिकन नागरिकांचे नसते, अमेरिकेतून जमा झालेले नसते, तर नेहमीप्रमाणेच adani इतका प्रचंड भ्रष्टाचार करून सुद्धा वाचलेच असते. अर्थात आताही narendra modi त्यांना वाचवण्यासाठी जंग जंग पछाडतीलच, यात अजिबातच शंका नाही. या सगळ्यात प्रचंड वाईट फक्त या बाबीचं वाटतं की या अशा गोष्टींमुळे, या अशा बाबींमुळे संपूर्ण जगामध्ये आपल्या देशाचं नाव खराब होतं, आपल्या देशाची प्रतिमा डागाळली जाते. त्याकडे दुर्लक्ष करण्याइतका निगरगट्टपणासुद्धा आपल्याकडे नसल्याने आपल्याला साहजिकच अधिक मानसिक त्रास होतो. काय करणार पण आपण, इलाज नाही आपल्याकडे. हे आपल्यावरचं आणि आपल्या देशावरचं दुष्टचक्र कधी दूर होणार ते कळायला काही मार्ग नाही. वाट पाहणं इतकंच सध्या तरी आपल्या हाती आहे, नाही का? ते करत राहूया. असो, थांबण्यापूर्वी आपलं नेहमीचं आवाहन, तीन लाख सबस्क्रायबर संख्येच्या आपण अगदी जवळ पोचलेलो आहोत. तुम्ही सगळ्यांनी अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आता लगेचच सबस्क्राईब करा. आपण लवकर तो टप्पा गाठू. एपिसोड आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.